नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारने जाहीर केली आहे आणि ही तारीख PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर डिक्लेअर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, किती तारखेला 18वा हप्ता येणार आहे, त्याचबरोबर त्या दिवशी किती वाजता हप्त्याचे वितरण लाभार्थ्यांच्या खात्यावर केले जाणार आहे, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आपण या ठिकाणी PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर आलो आहोत. या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता, PM किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित करण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता येण्याआधी याच ठिकाणी सर्वात आधी त्या हप्त्याची तारीख जाहीर केली जाते. तेव्हा तुम्ही इथे बघू शकता, 5 ऑक्टोबरला शनिवारी या 18व्या हप्त्याचे 2000 रुपये लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 5 ऑक्टोबरला किती वाजता हप्त्याचे वितरण केले जाईल, तर बघा, नेहमीप्रमाणे दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान या 18व्या हप्त्याचे वितरण करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख फायनली या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आली आहे आणि त्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि PM किसान योजनेसंदर्भातील अशाच नवीन अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.